तर पेडणेकरांनी सालियन कुटुंबावर दबाव टाकल्याचाही आरोप करण्यात आलाय. Nitesh Rane, नारायण राणेंवर खोट्या आरोपांसाठी दबाव टाकला गेला. किशोरी पेडणेकरांनी साक्षीदारांना धमक्या दिल्याचाही आरोप करण्यात आला. जबाब न नोंदवण्यासाठी धमक्या दिल्या गेल्याचा आरोप या याचिकेत आहे. खटला Maharashtra बाहेर चालवण्याची मागणी या याचिकेत दिशाच्या वडिलांनी केली आहे. Disha Salian पोस्टमॉर्टमचा व्हिडिओ कोर्टाला सादर करावा. दिशाच्या इमारतीचं 3 ते 10 जूनचं सीसीटीव्ही फुटेज कोर्टाला द्यावं. Satish Salian यांची मुलाखत घेण्यापासून मीडियाला रोखावं. आतापर्यंत झालेली चौकशी बनावट असल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आलाय. पोलिसांनी तपास करण्याऐवजी प्रकरण दाबल्याचाही आरोप दिशाच्या वडिलांनी या याचिकेत केलाय. हा तपास म्हणजे काही शक्तिशाली लोकांना वाचवण्यासाठीचं नाटक होतं. खऱ्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला गेला. Aditya Thackeray आंना वाचवण्यासाठी खोट्या कहाण्या रचल्या गेल्या. मुंबई पोलिसांनी दिशाच्या आत्महत्येचा खोटा नरेटिव्ह सेट केला असंही तिच्या वडिलांनी या याचिकेत म्हटलंय. जे पुरावे समोर आले त्यानुसार अमानुष सामूहिक बलात्कार आणि खून झाला असल्याचं या याचिकेत त्यांनी सांगितलंय.